Smart Ahmednagar News.
शिर्डी गोळीबार प्रकरणी संपत शंकर वायकर गावठी कट्ट्यासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माश्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोणी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यातील फरार व आरोपींचा शोध घेऊन मिळून आल्यास ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. आरोपी नामे संपत शंकर वायकर याच्याकडे वर नमूद गुन्ह्यातील साथीदार व गावठी कट्टा याबाबत विचारपूस करता त्याने मोपेडवर पळून गेलेला साथीदार नामे जॅक्सन शेख, राहणार पिंपळवाडी, शिर्डी, तालुका राहता फरार, यासोबत घेऊन व कब्जात मिळून आलेल्या गावठी कट्ट्याचा वापर करून गुन्हा केल्याचे सांगितल्याने आरोपीस 30,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा, अग्निशस्त्र व 20,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल असा एकूण 50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा नं 190/2024, भादवी कलम 307, 34 आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे दाखल गुन्ह्याचे तपासात शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. आरोपी नामे संपत शंकर वायकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात खुनाचा प्रयत्न, दरोडा तयारी, जबरी चोरी व दुखापत असे गंभीर स्वरूपाचे एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई माश्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, तसेच माश्री वैभव कलुबर्मे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माश्री शिरीष वमणे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखाच्या अहमदनगरची कारवाई करण्यात आली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
काल शिर्डी शहरामध्ये हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी फिर्यादी साईनाथ पवार हा त्याचे भावासह चहा पित असताना मोटरसायकलवरती आलेल्या आरोपी संपत वायकर व त्याचा एक साथीदार यांनी मागील भांडणाच्या कारणावरून फिर्यादीवरती गावठी कट्ट्यातून फायर केलेला होता. त्याप्रमाणे फिर्यादीच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशनला कलम 307, 34 व आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची घटना संवेदनशील असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी अटकेबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Gore आणि त्यांच्यासोबतचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. पथकाने नगर जिल्ह्यामध्ये तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये आरोपीचा शोध घेतला व आज रोजी सावळीविहीर या ठिकाणी आरोपी नामे संपत शंकर वायकर याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेलं पिस्टल जमा करण्यात आलेला आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.
Smart Ahmednagar News.